नाशिक जिल्ह्यात यावेळी फार मोठी पडापड विधानसभेला झाली नाही, कारण लोकसभेच्या वेळेस येथे फार मोठी म्हणजे वेगळाच प्रकार घडला आणि लोकसभेला खासदारकीला ह्या मंत्रीसुद्धा आमदार असताना मंत्री असतानासुद्धा खासदार असतानासुद्धा पडलेले या मतदारसंघामध्ये लोक लोकसभेला असं काही घडलं होतं, परंतु विधानसभेला मात्र या मतदारसंघात कोणतीही पडझड झालेली नाही.
त्या संदर्भामध्ये देखील जे व्हिडिओ असतात ते चांगल्या प्रकारे सबस्टिक्टंटमधून केले गेले पाहिजेत असे आम्हाला वाटतं. कारण यामध्ये जे महत्त्वाचे जे मुद्दे असतात ते मुद्दे आपण व्यवस्थितरित्या समजून घ्यायला हवे आणि त्यामधून समजा आपल्याला काही समजत असेल किंवा समजत नसेल किंवा तोंड हलवण्याचा नुसता जर प्रश्न असेल तरी तोही आपण यामधून करू शकतो.
आता या नाशिक जिल्ह्यामध्ये एकूण एक जे मतदारसंघ आहेत त्यामध्ये नाशिक मध्यमधून देवयानी फरांदे या निवडून आल्या.
आणि हे जे भाग आहे हे कॅमेऱ्याकडे आपण जेव्हा बघतो त्यावेळेस कॅमेरा आमच्या बरोबर येत असतो, कॅमेरा इकडे तिकडे कुठेही जात नाही.
त्यानंतर नाशिक पश्चिममधून सीमा हिरे या निवडून आल्या.
म्हणून आपण ज्यावेळेस रेकॉर्डिंग करत असतो त्यावेळेस जास्तीत जास्त आपले जे आहे फक्त कॅमेऱ्याकडे असतो.
त्यानंतर देवळाली मतदारसंघातून सुरेश खैरे या निवडून आले. इगतपुरीमधून या मतदारसंघातून हिरामन खोसकर हे निवडून आले.
जेव्हा आपण कॅमेऱ्याकडे बघत असतो तेव्हा कॅमेरा बरोबर आपल्याला त्या स्टेजचं ज्ञान देत असतो.
मालेगाव मध्यमधून मुक्ती मोमट हे निवडून आले आणि मालेगाव बाह्यमधून दादा भुसे हे निवडून आले.
आणि हे जे व्हिडिओ असतात हे समजा हाफ याचे असेल किंवा पूर्ण याचे जर असेल तर व्यवस्थित कमी असेल किंवा जास्त असेल तरीही आपल्याला त्यामधून काही गोष्टी महत्त्वाच्या असतात आणि त्या करायला पाहिजेत अशा असतात.
आणि बागलाणमधून दिलीप बोरसे हे निवड निवडून आले. कळवणमधून नितीन पवार हे निवडून आले. चांदवडमधून राहुल आहेर हे निवडून आले. येवल्यामधून छगन भुजबळ हे निवडून आले. सिन्नरमधून माणिकराव कोकाटे हे निवडून आले. निफाडमधून दिलीप बनकर हे निवडून आले आणि दिंडोरीमधून नरहरी झिरवळ हे निर्व निवडून आले आणि नाशिक पूर्वमधून
आणि आपण हे जे व्यवस्थितपणे करतो सूर्य करतो आणि आपल्याला यामधून ज्या बाबी असतात त्या पूर्णपणे यामधून दिसू शकतात.
राहुल ढिकले हे निवडून आले आणि नांदगावमधून सुहास कांदे ते निवडून आले. म्हणजे अशा पद्धतीने येथे जे पूर्वीचे आमदार होते तर त्यापैकी एकही पडला नाही, एकही आम आमदाराचा पराभव पराजय झालेला नाही आहे.
कारण या व्हिडिओचं जे कॅमेरा आहे तो माझ्या संदर्भामधून मला जे बोलायचं आहे ते पण हा सांगू शकतो.
सगळे नियम नियमाप्रमाणेच निवडून आलेले आहेत.
म्हणून आपण या व्हिडिओचं देखील एक चांगल्या प्रकारे नियंत्रण करू शकतो.
आणि हे जे निवडून आलेले आमदार आहेत की यांना आता तुम्हाला परत भेटायचं आहे, त्यासाठी प्रत्येक आमदारांचा एक
कारण हा व्हिडिओ जर आला आणि शक्तीने जर व्यवस्थित आला तर आपल्याला याच्यामधून हाच व्हिडिओ अनेक लोकांना पाठवता येऊ शकतो.
राहण्याचा पत्ता, त्यानंतर त्यांचा एक मोबाईल नंबर, ई ईमेल वगैरे तुम्हाला संपर्क साधण्यासाठी देणं एक महत्त्वाचं आहे असं आमच्या ए टी एम न्यू वर्ल्डचं म्हणणं आहे.
म्हणून हा व्हिडिओ देखील पाच मिनिटाचा आहे, जरी कमी जरी केला तरी तो आपण त्याला त्या संदर्भामध्ये देखील जे व्हिडिओ असतात ते चांगल्या प्रकारे सबस्टिक्टंटमधून केले गेले पाहिजेत असे आम्हाला वाटतं.
आणि मग त्यानंतर आम्ही या सर्व आमदारांचे जे फोटो आहेत, माहिती, त्यानंतर त्यांचे मोबाईल नंबर, त्यांचे राहण्याचे पत्ते वगैरे आपणा सर्वांना उपलब्ध करून दिलेले आहेत आमच्या या ए टी एम न्यू वर्ल्ड चॅनलच्या माध्यमातून.
कारण यामध्ये जे महत्त्वाचे जे मुद्दे असतात ते मुद्दे आपण व्यवस्थितरित्या समजून घ्यायला हवे आणि त्यामधून समजा आपल्याला काही समजत असेल किंवा समजत नसेल किंवा तोंड हलवण्याचा नुसता जर प्रश्न तरी तोही आपण यामधून करू शकतो.
तर आता हे पत्ते म्हणजे कशा पद्धतीने आणि कसे दिलेले आहेत तर ते आता आपल्याला जर वाचून दाखवले तरी चालेल. आणि जर समजा तशा पद्धतीचे जर नसतील किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे असतील तरी पण ते तशा पद्धतीचे आहेतच ते.
आणि हे जे भाग आहे हे कॅमेऱ्याकडे आपण जेव्हा बघतो त्यावेळेस कॅमेरा आमच्या बरोबर येत असतो, कॅमेरा इकडे तिकडे कुठेही जात नाही.
त्यामध्ये जे विविध आहे आता म्हणजे जे आहे तर त्यामध्ये जर वाचून दाखवणे हे सुद्धा एक
म्हणून आपण ज्यावेळेस रेकॉर्डिंग करत असतो त्यावेळेस जास्तीत जास्त आपले जे आहे फक्त कॅमेऱ्याकडे असतो.
जेव्हा आपण कॅमेऱ्याकडे बघत असतो तेव्हा कॅमेरा बरोबर आपल्याला त्या स्टेजचं ज्ञान देत असतो.
लोकसभेचे असो दिंडोरीचं नाव. तर राहुल उत्तमराव ढिकले हे पार्वती निवास, पंचवटी टेलिफोन एक्सचेंज ढिकले नगर, पंचवटी येथे राहत असून नाशिक चारशे बावीस झिरो झिरो तीन येथे राहून त्यांचं कार्यालय आणि निवास त्यां याचा एक फोन नंबर आहे दोनशे त्रेपन्न झिरो दोनशे अठ्ठावन्न तेरा पंचावन्न आणि त्यांचा भ्रमणध्वनी आहे नव्वद म्हणजे मोबाईल नव्वद एकशे अकरा पंचेचाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस.
आणि हे जे व्हिडिओ असतात हे समजा हाफ याचे असले किंवा पूर्ण याचे जरी असले, याचं रेव्होल्युशन कमी असलं किंवा जास्त असलं तरीही आपल्याला त्यामधून काही गोष्टी महत्त्वाच्या असतात आणि त्या करायला पाहिजे अशा असतात. आणि आपण हे जे व्यवस्थितपणे करतो वर सूर्य तळपत आणि आपल्याला त्यामधून ज्या बाबी असतात त्या पूर्णपणे यामधून दिसू शकतात.
तर हे अशा पद्धतीचे एक पंचेचाळीस पाचशे पंचावन्न हा त्यांचा मोबाईल नंबर आहे. परत एकदा ऐकून घ्या,
कारण या व्हिडिओचं जे एक कॅमेरा आहे तो माझ्या संदर्भामधून मला जे बोलायचं आहे ते पण हा सांगू शकतो.
नव्वद एकशे अकरा पंचेचाळीस पाचशे पंचावन्न. म्हणजे या पद्धतीने असे प्रत्येकाचे जे मोबाईलचे नंबर असतात ते या दिलेले आहेत. आणि आता आपण आपणास काय सगळंच काय वाचून दाखवायची काही आवश्यकता आहे असं काही मला वाटत नाही.
म्हणून आपण या व्हिडिओचं देखील चांगल्या प्रकारे नियंत्रण करू शकतो.
तरीही आपण हे जे मोबाईल नंबर दिलेले आहेत, आता उदाहरणार्थच आपण जर बघितलं हे नर नरहरी सीताराम झिरवळ यांचा जो नंबर दिलेला आहे तर ते यासाठी दिलेला आहे की ते त्यांनी पहिल्यांदा उपाध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे महाराष्ट्र विधानसभेचं, विधान भवन मुंबई बत्तीस येथे त्यांचं राहत होते आणि त्यांचं कार्यालय त्यावेळेस तिथे होते.
कारण हा व्हिडिओ जर आला आणि व्यवस्थितपणे जर व्यवस्थित आला तर आपल्याला याच्यामधून हाच व्हिडिओ अनेक लोकांना दाखवता येऊ शकतो. म्हणून हा व्हिडिओ देखील पाच मिनटं झाला मिनिटांमध्ये झाल्यापर्यंत आपण त्याला त्या संदर्भामध्ये देखील जे व्हिडिओ असतात ते चांगल्या प्रकारे सबस्टिट्यूशन केले गेले पाहिजेत असे आम्हाला वाटतं.
आणि तिथला नंबर तो बावीस वीस सव्वीस सहाशे त्रेचाळीस शेहेचाळीस दोनशे वीस सव्वीस चारशे चौदा हा तिथला नंबर होता.
कारण यामध्ये जे महत्त्वाचे जे मुद्दे असतात ते मुद्दे आपण व्यवस्थितरित्या समजून घ्यायला हवे आणि त्यामधून समजा आपल्याला काही समजत असेल किंवा समजत नसेल किंवा तोंड हलवण्याचा नुसता जर प्रश्न असेल तरी तोही आपण यामधून करू शकतो.
त्यानंतर त्यांचं राहण्याचं ठिकाण जे होतं ते सुरुची नऊ सचिवालय जिमखान्याच्या बाजूला नरिमन पॉईंट मुंबई बत्तीस आणि तेथे त्यांचा राहण्याचा नंबर होता बावीस झिरो बावीस दोनशे वीस सव्वीस नऊशे सत्त्याऐंशी आणि दोनशे वीस एकोणतीस पाचशे चोपन्न.
आणि हे जे भाग आहे हे कॅमेऱ्याकडे आपण जेव्हा बघतो त्यावेळेस कॅमेरा आमच्या बरोबर येत असतो, कॅमेरा इकडे तिकडे कुठेही जात नाही.
म्हणजे हे ते त्यावेळेस ते होते, पण आता ते निवडून आल्यामुळं आता त्यांचा जो एक नंबर आहे किंवा आता तो गेलेला आहे, त्याच्यामध्ये काही नाही, पण तो तो इथला माहिती त्यांचा परत दिलेला आहे.
म्हणून आपण ज्यावेळेस व्हिडिओ करत असतो त्यावेळेस जास्तीत जास्त सूर्याकडे फक्त कॅमेऱ्याकडे असतो.
आणि त्यांचं जे राहण्याचं जे ठिकाण होतं ते आहे वनारे पोस्ट वारे, तालुका संगमनेर, जिल्हा नाशिक.
जेव्हा आपण कॅमेऱ्याकडे बघत असतो तेव्हा कॅमेरा बरोबर आपल्याला त्या स्टेजचं ज्ञान देत असतो.
आणि मग इथला नंबर त्यांचा पंचवीस सत्तावन्न तेवीस दोनशे बारा हा त्यांच्या ऑफिसचा कार्यालय त्यांच्या तिथं आहे आपल्या वनारे इथं.
आणि हे जे व्हिडिओ असतात हे समजा हाफ याचे असले किंवा पूर्ण याचे जरी असले, याचं रेव्होल्युशन कमी असलं किंवा जास्त असलं तरीही आपल्याला त्यामधून काही गोष्टी महत्त्वाच्या असतात आणि त्या करायला पाहिजे अशा असतात.
तर तिथला तो आपला हा नंबर दिंडोरीचा त्यांनी दिलेला आहे. त्यानंतर त्यांच्याकडे दोन मोबाईल आहेत, त्यांचे नंबर त्यांनी दिलेले आहेत चौऱ्याण्णव बावीस सत्तावीस एकोणसत्तर चारशे चव्वेचाळीस आणि ऐंशी ऐंशी शेहेचाळीस चारशे चार चारशे चव्वेचाळीस.
आणि आपण हे जे व्यवस्थितपणे करतो वर सूर्य तळपत आणि आपल्याला त्यामधून ज्या बाबी असतात त्या पूर्णपणे यामधून दिसू शकतात.
म्हणजे अशा पद्धतीचं. त्यानंतर त्यांची ईमेल देखील असं प्रत्येक आमदाराचं आम्ही आपणास दिलेलं आहे. तर आपण ते एक बघून त्याविषयी एक माहिती मिळवू शकता की कशा पद्धतीने आणि काय काय दिलेलं आहे.
कारण या व्हिडिओचं जे एक कॅमेरा आहे तो माझ्या संदर्भामधून मला जे बोलायचं आहे ते पण हा सांगू शकतो.
तर आता दुसरे एक आपले महत्त्वाची जी व्यक्ती आहे नाशिक जिल्ह्यातील, जी छगन चंद्रकांत
म्हणून आपण या व्हिडिओ.
देखील चांगल्या प्रकारे नियंत्रण करू शकतो.
आता हे माजी माजी अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री होते महाराष्ट्र राज्याचे.
कारण हा व्हिडिओ जर आला व्यवस्थितपणे जर व्यवस्थित आला तर आपल्याला याच्यामधून हाच व्हिडिओ अनेक लोकांना दाखवता येऊ शकतो.
त्यावेळेस ते मंत्रालय मुंबईमध्ये त्यांना तिथे राहत होते. त्यांना मुंबईमध्ये एकोणीसशे एक सुखदा कॉप हाऊसिंग सोसायटी, सर Pochkhana road, Pochkhanawala road, Worli, Mumbai अठरा येथे त्यांचं त्यावेळेस निवासस्थान होतं.
म्हणून हा व्हिडिओ देखील पाच मिनिटाचा ऐवजी एक मिनिटात जर केला तरी तो आपण त्याला edit. त्या संदर्भामध्ये देखील जे व्हिडिओ असतात ते चांगल्या प्रकारे सबस्टिक्शनमधून केले गेले पाहिजेत असे आम्हाला वाटतं.
आणि नाशिकमध्ये भुजबळ फार्मर्स, नवीन नाशिक नाशिकमध्ये ते त्यांचं निवासस्थान आहे आणि संपर्क कार्यालय त्यांचं आहे येवल्याच्या विंचूर रोड, येवला येथे त्यांचं संपर्क कार्यालय आहे नाशिक जिल्ह्यामध्ये.
कारण यामध्ये जे महत्त्वाचे जे मुद्दे असतात ते मुद्दे आपण व्यवस्थितरित्या समजून घ्यायला हवे आणि त्यामधून समजा आपल्याला काही समजत असेल किंवा समजत नसेल किंवा तोंड हलवण्याचा नुसता जर प्रश्न असेल तरी तोही आपण यामधून करू शकतो.
आणि त्यांचं जे कार्यालयीन फोन जे आहेत ते आहे दोनशे त्रेपन्न, त्यानंतर एक तेवीस चौऱ्याण्णव तीनशे एकावन्न आणि त्यांच्या घरचा फोन नंबर आहे दोनशे त्रेपन्न तेवीस सत्तर सतराशे सत्तावन्न.
आणि हे जे भाग आहे हे कॅमेऱ्याकडे आपण जेव्हा बघतो त्यावेळेस कॅमेरा आमच्या बरोबर येतो, कॅमेरा इकडे तिकडे कुठेही जात नाही.
आणि त्यांचा जो मोबाईल आहे तो आहे अठ्ठ्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव नव्वद एकोणनव्याण्णव.
म्हणून आपण ज्यावेळेस रेकॉर्डिंग करत असतो त्यावेळेस जास्तीत जास्त तो कॅमेऱ्याकडे, जेव्हा आपण कॅमेऱ्याकडे बघत असतो तेव्हा कॅमेरा बरोबर आपल्याला त्या स्टेजचं ज्ञान देत असतो.
त्यांचा फॅक्स पण आहे, तुम्ही फॅक्स करायचा असेल दोनशे त्रेपन्न दोनशे चव्वेचाळीस बावन्न एकोणनव्वद. आणि तसंच त्यामध्ये त्यांचा ई ईमेल पण तुम्हाला त्याच्यामध्ये दिलेला आहे की Bhujbal C H B ब सी भुजबळ एकशे पंधरा ॲट जीमेल वगैरे असं.
आणि हे जे व्हिडिओ असतात हे समजा हाफ याचा असेल किंवा पूर्ण याचा जर असेल, याचा जरी मोशन कमी असेल किंवा जास्त असेल तरीही आपल्याला त्यामधून काही गोष्टी महत्त्वाच्या असतात आणि त्या करायला पाहिजेत अशा असतात.
तर ही एक तुम्हाला सांगण्याची पद्धत आहे. आपण प्रत्येक मतदारसंघामध्ये कशा कशा पद्धतीचं मतदान झालेलं आहे आणि कशा कशा पद्धतीने हे लोक परत निवडून आलेले आहे या संदर्भातली माहिती आपण यामध्ये दिलेली आहे.
आणि आपण हे जे व्यवस्थितपणे करतो तो सूर्य करतो आणि आपल्याला यामधून ज्या बाबी असतात त्या पूर्णपणे यामधून दिसू शकतात.
मी आपल्याला नाशिकमधील प्रत्येक उमेदवारांचं जी मोबाईल फोन नंबर, त्यानंतर त्यांचं एकंदरीत
कारण या व्हिडिओचं जे कॅमेरा आहे तो माझ्या संदर्भामधून मला जे बोलायचं आहे ते पण हा सांगू शकतो.
आपलं राहण्याचं ठिकाण, निवास, त्यांचा कार्यालय नंबर, त्यांचा संपर्क नंबर, तर हे लाखो लोक आता मतदारसंघातील, कारण मतदारसंघ यादी सोळा मतदारसंघ, पंधरा मतदारसंघ, तर त्या मतदारसंघातील प्रत्येक मतदारसंघामध्ये लाखो लोक असतात.
म्हणून आपण या व्हिडिओचं देखील एक चांगल्या प्रकारे नियंत्रण करू शकतो.
त्यामुळं हे आता डाउनलोड करून किंवा माहिती करून लिहून घेऊन आपण कोणत्याही पद्धतीला कधी आपल्याला अडचण आली तर आपण आपणाला आपण कोणत्या उमेदवाराशी किंवा आपल्या आमदाराशी, मंत्र्याशी, आता याच्यामधले काही मंत्री होतील तर त्यांच्याशी तुम्ही देखील संपर्क साधू शकता आणि तुमचं जे काही अडीअडचणी असतील, तुमचे काही जीवनातले प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी देखील हे तुम्हाला अतिशय मदत असं करण्यासाठी सदैव तत्पर राहतील.
कारण हा व्हिडिओ जर आला व्यवस्थितपणे जर व्यवस्थित आला तर आपल्याला याच्यामधून हाच व्हिडिओ अनेक लोकांना दाखवता येऊ शकतो. म्हणून हा व्हिडिओ देखील पाच मिनिटाचा ऐवजी एक मिनिटात जर केला तरी तो आपण त्याला एडिट. त्या संदर्भामध्ये देखील जे व्हिडिओ असतात ते चांगल्या प्रकारे सबस्टिक्शनमधून केले गेले पाहिजेत असे आम्हाला वाटतं. कारण यामध्ये जे महत्त्वाचे जे मुद्दे असतात ते मुद्दे आपण व्यवस्थितरित्या समजून घ्यायला हवे आणि त्यामधून समजा आपल्याला काही समजत असेल किंवा समजत नसेल किंवा तोंड हलवण्याचा नुसता जर प्रश्न असेल तरी तोही आपण यामधून करू शकतो.
तेव्हा हा जो उपक्रम आहे, मागं आम्ही नगर जिल्ह्याचं, अहमद अहिल्यानगर जिल्ह्याचं संपूर्ण मतदारसंघाचे जे ते तो एकूण जिल्हे चौदा, पण तेथे विधानसभेचे मतदार होते फक्त बारा. त्या बारापैकी तिथं मोठी पडझड झाली आणि तेथे पाच नवीन आमदार निवडून आले आणि सात जुने आले, म्हणजे अशा पद्धतीने.
आणि हे जे भाग आहे हे कॅमेऱ्याकडे आपण जेव्हा बघतो त्यावेळेस कॅमेरा आमच्या बरोबर येत असतो, कॅमेरा इकडे तिकडे कुठेही जात नाही.
आणि बाकीचे काही काठावर पंच्याहत्तर मतांनी, दहा मतांनी, एकशे वीस मतांनी अशा मतांनी पण काही निवडून आलेले आहेत.
म्हणून आपण ज्यावेळेस रेकॉर्डिंग असतो त्यावेळेस जास्तीत जास्त आपण हे फक्त कॅमेऱ्याकडे बघतो.
आता इथं मालेगावमध्ये जसं मालेगाव मध्यमध्ये जसं घडलं की पंच्याहत्तर मतांनी हे मोहम्मद निवडून आले, तसंच प्रकार यावेळेस झाला.
जेव्हा आपण कॅमेऱ्याकडे बघत असतो तेव्हा कॅमेरा बरोबर आपल्याला त्या स्टेपचं ज्ञान देत असतो.
पण एक लो महत्त्वाची यामध्ये गोष्ट अशी की लोकांना, बहुसंख्य लोकांना असं वाटलं नव्हतं की एवढी पडझड होईल आणि हे उमेदवार निवडून येतील म्हणून.
आणि हे जे व्हिडिओ असतात हे समजा हाफ याचे असेल किंवा पूर्ण याचे जरी असेल तर रेव्होल्युशन कमी असेल किंवा जास्त असेल तरीही आपल्याला त्यामधून काही गोष्टी महत्त्वाच्या असतात आणि त्या करायला पाहिजेत अशा असतात.
आता उदाहरण इगतपुरीचं जरी घेतलं तर तेथे तोच प्रश्न होता. आणि सिन्नरमध्ये देखील माणिकराव कोकाटे हे निवडून येईल, परंतु त्यांना तुल्यबळ प्रतिस्पर्धी दिलेला होता.
आणि आपण हे जे व्यवस्थितपणे करतो तर सूर्यतर्पण आणि आपल्याला त्यामधून ज्या बाबी असतात त्या पूर्णपणे यामधून दिसू शकतात.
तसंच म्हणजे अनेक प्रत्येक प्रत्येक ठिकाणी हीच गोष्ट घडली होती. आणि या कळवण, दिंडोरी किंवा निफाड या भागामध्ये जसं पूर्वी ह्या भारती पवार ज्या पडल्या मंत्री म्हणून भाजपच्या, त्या यावेळेस त्यांना असं वाटलं की हे सगळे आमदारसुद्धा आता यावेळेस या या विभागामधले म्हणजे बागलांमधले सुद्धा हे सर्व हा जो पट्टा आहे कसमादेचा, तो तो कसमादे पट्टा संपूर्णपणे आता शरद पवार गट किंवा काँग्रेस किंवा आपले उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांचेच उमेदवार निवडून येतील अशी एक शक्यता निर्माण झाली होती त्याच वेळेस लोक.
कारण ह्या व्हिडिओचं जे एक कॅमेरा आहे तो माझ्या संदर्भामधून मला जे बोलायचं आहे ते पण हा सांगू शकतो. म्हणून आपण ह्या व्हिडिओचं देखील एक चांगल्या प्रकारे नियंत्रण करू शकतो. कारण हा व्हिडिओ जर आला आणि व्यवस्थितपणे जर व्यवस्थित आला तर आपल्याला याच्यामधून हाच व्हिडिओ अनेक लोकांना दाखवता येऊ शकतो. म्हणून हा व्हिडिओ देखील पाच मिनिटाचा आहे, वीस मिनिटांचा जरी केला तरी तो आपण त्याला त्या संदर्भामध्ये देखील जे व्हिडिओ असतात ते चांगल्या प्रकारे सबस्टिक्वेंटमधून केले गेले पाहिजेत असे आम्हाला वाटतं.
परंतु हे काही योजना अशा आल्या की जशी लाडकी बहीण योजना आहे किंवा व्यक्तिगत लाभाची योजना किंवा खूप पैशाचं वाटप आहे किंवा भांडी वाटप किंवा कपडे वाटप किंवा कुठं काय काय वाटप केलेलं आहे, कशा कशा पद्धतीचे पैसे वाटपाचं काही तक्रारी बऱ्याच ठिकाणी आलेल्या आहेत.
कारण यामध्ये जे महत्त्वाचे जे मुद्दे असतात ते मुद्दे आपण व्यवस्थितरित्या समजून घ्यायला हवे आणि त्यामधून समजा आपल्याला काही समजत असेल किंवा समजत नसेल किंवा तोंड हलवण्याचा अनुसार प्रश्न असेल तरी तोही आपण यामधून करू शकतो.
बऱ्याच ठिकाणी गाड्या पकडलेल्या आहेत वाटपाच्या. म्हणजे कशा कशा पद्धतीने काय काय होऊन ते लोक कशा पद्धतीने निवडून आले आणि ते परत त्याच ठिकाणी राहिले. आता तिथं काही ठिकाणी मारामाऱ्या झाल्या, काही ठिकाणी ह्या आपल्या सुहास कांदे तिथं ते समीर भुजबळ तिथून जे आहेत परत भांडण तंडण वगैरे मारामाऱ्या काय वगैरे, म्हणजे अशा पद्धतीचे जे काही प्रकार घडले ते एक विशेष होते.
आणि हे जे भाग आहे हे कॅमेऱ्याकडे आपण जेव्हा बघतो त्यावेळेस कॅमेरा आमच्या बरोबर येत असतो. कॅमेरा इकडे तिकडे कुठेही जात नाही. म्हणून आपण ज्यावेळेस व्हिडिओ करत असतो त्यावेळेस जास्तीत जास्त आपले मुद्दे फक्त कॅमेऱ्याकडे असतात.
त्यानंतर येवल्यामध्ये भुजबळ यांच्या संदर्भामध्ये असं होतं किंवा येवल्यामध्ये किंवा वेगळा काही प्रकार करतात, पण तसं काही घडलं नाही.
जेव्हा आपण कॅमेऱ्याकडे बघत असतो तेव्हा कॅमेरा बरोबर आपल्याला त्या स्टेपचं ज्ञान देतो.
म्हणजे मा एकंदरीत दृष्टिकोनातून नाशिक नाशिकमध्ये सुद्धा असं वाटलं होतं की आता हे सिन्नरचे खासदार झालेले आहेत किंवा हे इकडे दिंडोरीचे खासदार झालेले हे एक शरद पवार गटाचे असल्यामुळं आता संपूर्ण तो महाविकास आघाडीच्या ऐवजी महा महायुतीऐवजी महाविकास आघाडीचेच उमेदवार जास्त येतील असा एक प्रकार निर्माण झाला होता.
आणि हे जे व्हिडिओ असतात हे समजा हाफ याचे असेल किंवा पूर्ण याचे जरी असेल तर रेव्होल्युशन कमी असेल किंवा जास्त असेल तरीही आपल्याला त्यामधून काही गोष्टी महत्त्वाच्या असतात आणि त्या करायला पाहिजेत अशा असतात. आणि आपण हे जे व्यवस्थितपणे करतो तर सूर्यतर्पण आणि आपल्याला त्यामधून ज्या बाबी असतात त्या पूर्णपणे यामधून दिसू शकतात.
परंतु तसं काही घडलं नाही. आमचं हे A T M new world channel हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखो लोक बघत असतात. आपणही या चॅनलला जास्तीत जास्त सहकार्य करा. सहकार्य म्हणजे आम्ही सबस्क्राईबला सह सहकार्य म्हणतो.
कारण ह्या व्हिडिओचं जे एक कॅमेरा आहे तो माझ्या संदर्भामध्ये मला जे बोलायचं आहे ते तो हा सांगू शकतो.
सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि हे व्हिडिओ डाउनलोड करून एक आपल्या डायरीमध्ये एक नोंद करून हे जपून ठेवा, कारण लाखो लोक हे चॅनल बघत असतात. आणि या निव्वळ असेच हे करण्यापेक्षा लोकांना काही माहिती किंवा लोकांना काही एक त्यापासून फायदा व्हावा, लोक लोकांच्या फायद्यासाठी जे व्हिडिओ बनवले जातात तर त्या प्रकारचे व्हिडिओ आम्ही एक बनवले जातो की लोकांना एक नवीन माहिती मिळावी आणि लोकांना त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी काहीतरी प्रश्न मिळावे म्हणून हा एक प्रकार आम्ही करत असतो.
म्हणून आपण या व्हिडिओचे देखील चांगल्या प्रकारे नियंत्रण करू शकतो. कारण हा व्हिडिओ जर आला, news atmnewworld व्यवस्थित आला तर आपल्याला याच्यामधून हाच व्हिडिओ अनेक लोकांना दाखवता येऊ शकतो. म्हणून हा व्हिडिओ देखील पाच मिनिटाचा मिनिटाचा जरी केला तरी तो आपण त्याला एडिट त्या संदर्भामध्ये देखील जे व्हिडिओ असतात ते चांगल्या प्रकारे स्पष्टीकरण केले गेले पाहिजेत असे आम्हाला वाटते.
तर आता या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कॉमेंटमध्ये तुमचा जो मतदारसंघ, कुठल्या मतदारसंघाचे आमदार कुठे आहेत ते पण त्यांना हे करून द्या.
कारण यामध्ये जे महत्त्वाचे जे मुद्दे असतात.
धन्यवाद.
ते.